माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तो तर पहिल्यापासून संपर्कात आहेत. आता ते यायचं, आता आम्ही कधी घ्यायचं हे आम्ही ठरवायचं.
परभणी जिल्ह्यात कुणी आहे?
हो, सगळे आमच्याकडे आहेत. आता सर्वांची नाव आज जाहीर करणं योग्य नाही, परंतु योग्य वेळेला योग्य निर्णय घेण्याची क्षमता एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे आणि तो निर्णय लवकरच घेतला जाईल.
संजय राऊत म्हणतायत 2024 विधानसभा निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढली गेली, त्यांना शब्दही देण्यात आला होता, मात्र आता त्यांना मुख्यमंत्री भाजपनं केलं नाही.
त्यांनी काय बोलावं हा त्याचा प्रश्न आहे, परंतु एवढं निश्चित आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्येच ही युतीची निवडणूक लढवली गेली होती, हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की भूतो न भविष्यती 237 जागा येणं हे मला वाटतं इतिहासात पहिल्यांदा झालं. म्हणून शिंदे साहेबांना मानणारा वर्ग या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. एक मास लीडर म्हणून शिंदे साहेबांकडे पाहिलं जात आहे, अहोरात्र काम करणारा माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आहे. म्हणून आम्हाला मुख्यमंत्री पदापेक्षाही शिंदे साहेबांची इमेज आणखीन कशी वाढेल असा आमचा प्रयत्न राहील.
शिंदे आणि अजितदादांचा पक्ष फोडला जाईल, नितीश कुमार आणि चंद्रबाबूंचाही पक्ष फोडला जाईल असं राऊतांनी विधान केलं.
राऊतला काय, सकाळी उठल्यानंतर तो रात्रीची उतरलेली नसते म्हणून सकाळी बोलत असतो.
वाचवण्यासाठी शिंदे करतायत असं संजय राऊतांनी विधान केलं.
अहो, संजय राऊत बोलतो त्याला महत्व देत नाही आम्ही. संजय राऊत काय
मनोज जरांगे पाटील यांचं 3 दिवस झालं आंदोलन सुरू आहे. काय वाटतंय एकूण त्यांचा विषय?
नाही, सरकारने निश्चित त्याची गंभीर दखल घेतलेली आहे आणि सरकार या सगळ्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष ठेवून आहे. मला वाटतं सरकारमधले मुख्यमंत्री असतील किंवा इतर सहकारी त्यांच्याशी बोलतही असावेत, परंतु आम्ही आता उद्या आमची कॅबिनेट आहे, निश्चित त्याच्यावर सुद्धा थोडी चर्चाही होईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.